नमस्कार भक्त निवास या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत अजित दादा यांच्या कुटुंबाच्या भावना व्यक्त करणारी डोळ्याला अश्रू येणारी सुंदर ओवी ओवी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद घट्ट धरला हात दादा नको कधी तुझ्या वि नाही बारामती सुने वाटे आधी तुझ्या वि नाही बारामती सुनी वाटे आधी सुने त्रावहिनींचे डोळे अश्रुंनी ओले झाले लेख सुनांच्या अंगणी दुःखाचे ढग आले लेख सुनांच्या अंगणी दुःखांचे ढग आले आईची ती मायान काकांचा तो आशीर्वाद पवार घराण्यावर आज कोसळला हा वज्रघात पवार घराण्यावर आज कोसळला हा वज्रघात पार्थ आणि जयची माया आठवते तिछाया बापाचीही पुण्याय देईया महाधारकाया बापाचीही पुण्याय देईया महाधारकाया पहाटेचे ते काम कडक भान महाराष्ट्राचा हा वाघ होता राजाचा अभिमान महाराष्ट्राचा हा वाघ होता राजाचा अभिमान शब्द बाळणारा माणूस कामाचा तो ध्यास जनतेच्या सुख दुखात ज्याचा होता श्वास जनतेच्या सुख दुखात ज्याचा होता श्वास सतेचा न होता गर्व कामाची होती ओढ अजितदादांच्या वाणीत होती सत्याची गोड अजितदादांच्या वाणीत होती सत्याची गोड जात्याचा हा फेरा फिरे मनी आठवणी दाटे करत्या माणसाच्या जाण्याने काळ झाला पडले चिरे करत्या माणसाच्या जाण्याने काळ झाला पडले चिरे तुन को कोसळले असमानी रडते आहे बारामती सुन्न झाली अवगी जननी रडते आहे बारावाती सुन्ना झाली अवघी जननी जात्यावरची ओवी माझी दादा तुला अर्पण हृदयात तूच राशील जनू निरमाळ दर्पण हृदयात तूच राहशील जणू निर्मळ दर्पण परतून या दादा तास लावली सर्वांनी तुझ्या आठवणीची ज्योत जळते आहे नयनी तुझ्या आठवणीची ज्योत जळते आहे नयनी महाराष्ट्राचा लाडका दादा हरपला आधार कुटुंबाच्या या भावना काळ जात राहतील आरपार। कुटुंबाच्या या भावना काळ जात राहतील पार लाळक्या बहिणींचा लाळका भाऊ गेला त्यांच्या आठवणीने कंठ दाटून आला त्यांच्या आठवणीने कंठ दाटून आला बारामतीच्या मातीत जन्मले रत्न समाजसेवेचा ध्यास हाच त्यांचा असे प्रयत्न समाजसेवेचा ध्यास हाच त्यांचा असे प्रयत्न जात्या जाग घेते कुंटा ओवी गाते दादांची धडाळीच्या नेतृत्वाची गाथा सांगते कार्याची धडाळीच्या नेतृत्वाची गाथा सांगते कार्याची कायबांच्या सावलीत राजकारणांचे धडे कर्तृत्वाने गाजविले महाराष्ट्राचे किल्ले कर्तृत्वाने गाजविले महाराष्ट्राचे किल्ले पहाटेचा तो सूर्य साक्ष देई कामाला शिस्त आणि वेळेचा ध्यास जडला जिवाला शिस्त आणि वेळेचा ध्यास जडला जिवाला रस्ते असं वाधारने विकासाचा ध्यास दादांच्या शब्दाला ग प्रशासनाचा विश्वास दादांच्या शब्दाला ग प्रशासनाचा विश्वास शेतकऱ्यांच्या हितासाठी सदा राहिले तत्पर सामान्यांच्या मदतीला हुबे राहिले अहोरात्र सामान्यांच्या मदतीला उभे राहिले अहोरात्र शब्दांचे पक्के दादा काळ जाचे हे मोठे विकासाच्या वाटेवर उमटविले पाऊल खून ग मोठे विकासाच्या वाटेवर उमटविले पाऊल खून ग मोठे विधानसभेचा वाघ तो कडाळ लाग भारी प्रशासनावर पकडज्यांची वाघाची ती दरारी प्रशासनावर पकड ज्यांची वाघाची ती दरारी नियतीचा फेरा बघा कसा आडवा न पळता वीज महाराष्ट्रात गळहळला हळला नभातून पळता महाराष्ट्र गळहळला विमान अपघाताची वार्ता सुन्न झाली अवघी धरा निरोप घेता दादांनी डोळ्यात सांड लाग पूर सारा निरोप घेता दादांनी सोळ्यात सांड लाग सारा कर्तृत्वान हा नेता गेला स्वर्गाच्या गदारी रडते आज बारामती रडते जनताही सारी रडते आज बारामती रडते जनत सारी अमर राहील तुमचे नाव जोवर चंद्र सूर्य न भाव भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आम्ही सगळ्या भाव भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आम्ही सगळ्या बहिणी करतो आम्ही सगळ्या बहिणी